मराठी होणारच कुरंदवाड शहरातील पोलीस ठाण्याच्या नवीन सुसज्ज इमारतीचं उद्घाटन रविवारी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं कोल्हापूर पोलीस लाईन मध्ये आयोजित या कार्यक्रमात पालकमंत्री आमदार खासदार तसेच वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला नवीन इमारतीच्या प्रांगणात स्क्रीन लावण्यात आली होती स्क्रीनवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी उद्घाटन करता जोरदार टाळ्यांच्या गजरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार होते मात्र कोल्हापुरातील कार्यक्रमातून वेळ मिळणं अपेक्षित नसल्यानं कोल्हापूर पोलीस निवासस्थानाच्या उद्घाटनाच्या ठिकाणावरून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचं ऑनलाईन उद्घाटन करण्यात आलं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्र राजे भोसले खासदार शाहू महाराज छत्रपती खासदार धनंजय महाडिक आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील याड्रावकर खासदार धैर्यशील माने आमदार अमल भाडीक पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी जिल्हा पोलीस प्रमुख योगेश गुप्ता आदी प्रमुख उपस्थित होते चार कोटी चव्वेचाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपयांच्या निधीतून बांधकाम करण्यात आलं असून दोन मजली असलेली ही प्रशस्त इमारत आता कार्यान्वित झाली आहे या इमारतीमध्ये पोलिस निरीक्षक उपनिरीक्षक आणि अंमलदारांसाठी स्वतंत्र कार्यालय महिलांसाठी समुपदेशन केंद्र वाहनांसाठी पार्किंगची सोय गुन्ह्यातील जप्त मालमत्तेसाठी प्रशस्त गोडाऊन तसेच पुरुष आणि महिलांसाठी स्वतंत्र पोलीस कोठड्यांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे यावेळी पोलीस उपधीक्षक विक्रम गायकवाड साहेब पोलीस निरीक्षक रविराज फडणी सागर पवार उपनिरक्षक बजीरंग अध्यक्ष सरपंच उपसरपंच विविध संस्था पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्य यांच्यासोबत हस्तेवाड पोलिस स्टेशनच्या नवीन इमारतीचं उद्घाटन आहे जसं की आपण बघितलं असेल कुरुंदवाड पोलिस स्टेशनची जुनी इमारती जुन्या वाड्यामध्ये होती त्यामुळे नवीन इमारतीची आवश्यकता होती त्या अनुषंगाने भव्य दिव्य आणि सुसज्ज असे इमारत पोलीस स्टेशनची सर्व पोलीस दलाला उपलब्ध झालेली आहे कोल्हापूर पोलीस दलासाठी आपण इमारत बघितली असता तर सर्व प्रकारचे रूम्स लॉकअप ठाणे अंमलदार कक्ष स्वागत कक्ष या व्यतिरिक्त कॉन्फरन्स हॉल आहेत मेस आहे जे काही सुविधा आव आवश्यक आहेत त्या सर्व सुविधांची या ठिकाणी पूर्तता करण्यात आली आहे ही नवीन पोलीस स्टेशनची इमारत नक्कीच करून शहरासाठी आणि कोल्हापूर पोलिस दलासाठी एक अभिमानाची गोष्ट राहील भविष्यामध्ये आणि ज्याप्रमाणे नवीन इमारत आहे आणि बांधकाम चांगलं झालेलं आहे सर्व सुंदर इमारत या ठिकाणी बांधलेलं आहे त्याच पद्धतीने कुरंदोड पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी अंमलदार काम करतील आणि या भागातले नागरिकांची सेवा करतील अशी मी आश्वासन सगळ्यांना देतो